नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर दोन सात हजार दोनशे रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. मालेगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. अंमळनेर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार एकशे शहाऐंशी रुपये क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जिंतूर या ठिकाणी जास्तीचा जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये.